आज मी गेलेली होती एक 4 ते 5 महिन्यानंतरला मी डीमार्टला गेली होती. म्हणजे 5 महिने मी सामान भरलं नव्हतं. 6 म्हणजे जेव्हा मी शिफ्टिंग केलं तेव्हासुद्धा मी सामान भरलं नव्हतं. आणि दुकानातलं सामान मला परवडत नाही अजिबात. दुकानात कारण काय ना, जिथं मी आता राहते ना तिथं दुकानात आहे ना मला वाटतं डीमार्टला 45 रुपये किलो हे आहे साबुदाणा. तर इथं मला वाटतंय 120 का 140 रुपये किलो आहे दुकानामध्ये. त्याच्यामुळं ते काय आपल्याला परवडत नाही. तर पाहू शकता एवढं सामान भरून आणते, 4 पिशव्या पाहू शकता. तर आता हे सामान माझं कसं असतं, मी 2-3 म्हणजे 5 ते 6 हजार 5 हजारचं सामान भरलं ना तर मी 2-3 महिने चालवते. तर तुम्ही पाहू शकता ही एक पिशवी आहे, ही एक पिशवी आहे, ही एक आहे आणि ही एक आहे. तर एवढं सामान झालं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते मी काय काय सामान आणलं आहे आणि ते कितीचं झालं बिल तेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता सुरुवात करूया काय काय आणले ते. नंतर आमच्या मॅडमचं खायचं काम असतं, घ्यायचं पहिल्यांदा. डीमार्टला गेलं का तर हे बघा तिला कप केक घ्यायचे होते चॉकलेटवाले, तर तिने घेतले. आता तिला खायचं आहे म्हणून मला बोलते आधी त्याचं हे का. तर हे बघा केक, कप केक आहे. तर हे दुकानात मला वाटते काहीतरी 50 का 70 रुपयाला आहे हे. तर हे डीमार्टला 30 रुपयाला गेट वन बाय वन होतं 60 रुपयाला. तर मी एकच घेतलेलं आहे, कारण का जास्त नाही, मी जास्त खायला हे म्हणजे नाही देत तिला. तर आता ती खूप दिवसाचं म्हणत होती म्हणून मी आणलं. तर ते हे आणलं आहे. तर हे बटर वगैरे लागतं आम्हाला. तर हा ब्रेड आहे. तर हा ब्रेड जो आहे दुकानामध्ये काहीतरी 50 रुपयाला आहे. तर हा काहीतरी 35ला म्हणजे 35 रुपयाला भेटला. फुल ब्रेड आहे हा, ब्रेड नाही. तर हा याची डेट वगैरे आहेत भरपूर. तर हे आहे, तुम्हाला मी फक्त खाण्याचं सामान दाखवते किती आणले ते, तुम्ही काय बोलसाल. तर हे बघा ही मॅगी आहे. दुकानामध्ये 15 रुपयाला मॅगी भेटते. ही जी मॅगी आहे 15 रुपयाला भेटते. तर ही डीमार्टला 13 रुपयाला भेटते. पहिले 12ला भेटायची, आता 13ला भेटते. खायचं सामान तुम्हाला पहिल्यांदा दाखवते मी काय काय आणलेलं आहे. तर हे पाहू शकता, खायला एकदा लय लागतं आमच्याकडं. म्हणजे डीमार्टला जायचं कारण एकच असतं, खाण्याचंच सामान जास्त येतं आणि बाकीचं सामान ते नसतं. पाहू शकता. तसं मला डीमार्टचं खायचं सामान ना गेट वन बाय वन असतं ना ते परवडतं, दुकानातलं नाही परवडत. तर हे बनाना चिप्स हे माझ्या फेवरेट आहे. हे चिप्स वगैरे हे मला आवडतात खूप मुळात म्हणजे. आणि हा आहे केक. तर हा जो याच्यामध्ये किती तुम्हाला पीस असतात माहिती आहे का तुम्हाला? 6 पीस असतात केकचे. आणि तुम्ही हा दुकानात जर घेतला ना तर हा 10 रुपयाला एक केक पडतो आणि हा डीमार्टला तुम्हाला 8 रुपयाला पडतो. तर ह्याची किंमत काय आहे तुम्हाला मी दाखवते आता.
काहीतरी 55 आहे, म्हणजे 50-55 रुपये आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एवढे भेटतात, सहा पीस भेटतात. त्याच्यानंतर आता रक्षाबंधन येते म्हणून मग मी काय गोड बनवायचं तर मग गिटचं गुलाबजाम आणलेला आहे. मी गिटचंच वापरते शक्यतो करून. तर त्याच्यानंतर पाहू शकता हे माझं, मी हे बिस्किट खात असते, कारण का हे बिस्किट जे आहे ना ते खूप छान आहे. हे पाहू शकता न्यूट्रेला चॉईसचं आहे आणि याच्यामध्ये ना फायबर वगैरे कमी हे असतात आणि गव्हाचं आहे, त्याच्यामुळे ना आणि याच्यापासून ना कसलाच त्रास होत नाही ह्या बिस्किटापासून. आणि गोड वगैरे अजिबात नसतात, एकदम लाईटली असतात, म्हणजे शुगरच्या ज्या लोकांसाठी खूप चांगलं आहे. शकता इथं चणा डाळ आहे, इथं तांदूळ आहे, हे बिर्याणी तांदूळ आहे, ते मी वेगळं आणते बिर्याणी तांदूळ. हे काहीतरी ना 82 रुपीज किलो आहे आणि दुकानामध्ये 120 रुपये का 120 रुपये किलो आहे. हे आहे जे डीमार्टला आहे, पाहू शकता तुम्ही म्हणजे मी ते 82 आहे. तर हे मी 1 किलो आणि वरती काहीतरी म्हणजे 1.5 किलो आहे, थोडंच कमी, 1 किलो आणि हे असं आहे. तर इथं बघू शकता हे आहे चणा डाळ, इथं आहे रवा. तर रव्याचे मी 2 पॅकेट आणले, तुम्हाला सांगितलं मी. तर हे आहे मूग डाळ आणि तिथं पण हे ते बेसनचं पॅकेट आणलं आहे मी, कारण का माझ्याकडे आता ना घरचं बेसन नाही म्हणून. आणि तिथं पोहे आहे, तर डीमार्टला काहीतरी पोहे 59 रुपये किलो आहे. डीमार्टला 59 रुपये किलो पोहे आहे. तर दुकानामध्ये काहीतरी 70 रुपये किलो पोहे आहे दुकानामध्ये. तर मग हे कारण का मी आणले 2-3 वेळा म्हणून मी सांगते, 70 रुपये किलो दुकानामध्ये आहे आणि हे जे आहे ते 59 रुपये आहे. तर आणि याच्यामध्ये आहे वाडा कोलम तांदूळ आहे, ते तांदूळ आहे. आणि इथं पाहू शकता हे तर हे पाहू शकता तुम्ही, हे जे आहे मला कपड्यांना लागतं आणि हे माझ्या भांड्याचं आहे, हँडवॉश आहे. आणि इकडे जे आहे ते फिनेल आहे, हे डेटॉलची बॉटल आहे. तर या कापूर आहे देवासाठी, हे देवाचं आहे सगळं. तर हे जे हे धूप आहे आणि इथं अगरबत्ती आहे, हे साबण आणि हे टॉयलेटचे आहे, हे लायझॉल आहे आणि इथं कपड्याची पावडर, गुड नाईट. आणि आता इथं तुम्हाला मी दाखवते, हे आहे साबुदाणे. तर साबुदाणे ना दुकानामध्ये किती आहे माहिती आहे का तुम्हाला? एक मी तुम्हाला सांगितलं ना की दुकानामध्ये 140 रुपये किलो का 120 रुपये किलो साबुदाणे आहेत. तर त्या दिवशी मी 70 रुपयाचे अर्धा किलो आणले होते, म्हणजे 35 रुपये पाव साबुदाणा आहे आणि समजा 70 रुपये अर्धा, तर 140 रुपये किलो दुकानामध्ये साबुदाणा आहे. आणि डीमार्टला जो आहे तो फक्त आणि फक्त 47 रुपये किलो साबुदाणा आहे. तर मी बघा डीमार्टवरून साबुदाणा आणलेला आहे, पाहू शकता. आणि डीमार्टचा साबुदाणा खरंच खूप छान लागतो आणि खिचडीसुद्धा खूप छान होते. हे बघा, तर हा 2-2.5 किलो आणलेला आहे. तर मला हे 2-3 महिने जातो हा साबुदाणा, टेन्शन नाही राहत. एकदा सारखं सारखं मी सामान नाही करत मग, पण थोडंफार सामान आणलं का मग मध्ये आधी गेलं तर मग थोडंसं पैसे होतात, एवढं पैसे नाही लागत. एकदाच मी 4-5 हजारचं सामान भरते आणि ते सामान मी 2-3 महिने चालवते. तर कोणाला वाटत असेल की कोणी कोणी तर दर महिन्याला 4-4, 5-5 हजारचं सामान भरतं, पण मी तसं नाही. हेच सामान मी आता जवळजवळ 2-3 महिने म्हणजे 2 महिने तरी मी चालवत असते. 2-3 महिने, तिसरा महिना अर्धा जातो माझा, म्हणजे दुसरा तिसरा महिना अर्धा जातो, ते असं सामान हे करते. तर इथं मी डीमार्टला श्रीखंड वगैरे सुद्धा डीमार्टलाच घेत असते. हे बाहेर काहीतरी आहे, याची किंमत 52 रुपये आहे. तर हे डीमार्टला काहीतरी 42 रुपयाला का, हां 42 रुपयाला डीमार्टला भेटतं. हे पाव किलो आहे. तर असं जे आहे माझं डीमार्टचं हे. तर कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा.